आपण गेल्या 3-4 दिवसापासून सर्व लोक आपला प्रामाणिकपणा असून, आपलं सगळं सत्य असूनही आपण चिंतेत आहोत. मनातल्या मनात व्याकुळता आहे, मनातल्या मनात आपला संताप आहे, काय सिस्टम आहे, काय चाललंय हे. आणि म्हणून आपण इथे आलोत. इथे येऊन आपण शांततेच्याच मार्गाने साहेबांना आपण सांगणार आहोत. कारण खालच्या अधिकाऱ्याकडनं जर काही चूक झाली असेल तर वरच्याच अधिकाऱ्याकडे आपण कंप्लेंट मांडणार आहोत, आपलं म्हणणं मागणं मांडणार आहोत. आणि त्यासाठी आपण CP साहेबांच्या कार्यालयासमोर आपण आलेलो आहे. आता इथे आल्यानंतर दोन पर्याय होते. एक पर्याय होता, आपण सांगितलं होतं की आम्ही इथे बसतोय, CP साहेब आले तर इथंच निवेदन देऊन टाकू सगळ्यांसमक्ष. पण ते म्हटले की नाही, मध्ये जावं लागेल. तर आपल्याला तोही मार्ग मान्य आहे. 10 लोक आपण मध्ये जाऊ, साहेबांना निवेदन देऊन टाकू. आपल्याला शांततेच्या मार्गाने आपलं काय म्हणणं आहे ते म्हणणं आपल्याला सांगायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आरोळ्या किंकाळ्या मारूनही तेच होतं आणि शांततेच्या मार्गाने तेच होतं. उलट शांततेच्या मार्गाने आपलं म्हणणं चांगल्या प्रकारे मांडता येतं आणि चांगल्या प्रकारे जातं आणि समजतं सुद्धा. आपण शांतताप्रेमी, संविधानावर चालणारी माणसं आहोत. आपण संविधानाच्या कायद्याच्या कक्षेच्या बाहेर आपलं कोणतंच काम नाही, त्यामुळे आपल्याला कधीच केव्हाच घाबरण्याचं काही कारण नाही. आणि त्या दृष्टीने तुम्ही सर्वजण आलात, विविध ठिकाणून आलात, तुम्हाला सगळ्यांना भावे सरांवर जे अन्यायकारक असा खोटा गुन्हा लादला गेला त्याबद्दल सगळ्यांना वाईट वाटलं. आणि तुम्ही आलेत म्हणून इथे आपल्याला सगळ्यांना, आणि केव्हापासून फोन चालू होते सगळ्यांचे, आम्हाला यायचंय यायचंय म्हणून येण्यासाठी या बाबा येत असाल तर, आणि म्हणून आज आपण सगळे एकत्र आलोय. तर प्रथम तुमचं हे जे भावेप्रेम आहे याबद्दल खरंच तुमचे अभिनंदन, आभार मानू की एक चांगल्या प्रकारे तुम्ही हे दाखवलं. आणि जेव्हा जेव्हा सत्यावर घाला येईल, जेव्हा जेव्हा प्रामाणिक माणसं अडचणीत येतील तेव्हा तेव्हा आपण धावून गेलं पाहिजे. त्यांच्यासाठी आपण आपलं संघटन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण खरोखर आलो तर आपल्या शांततेच्या मार्गाने आपण थोड्या वेळात निवेदन देऊ. निवेदन आपलं सोनू घेऊन येतोय, निवेदन आलं की आपण जाणार आहोत. आणि तोपर्यंत हे जे आहे हे आपल्याला दाखवायचंच आहे, असं धरूनच ठेवा, कारण <clears throat>
जनतेला कळलं पाहिजे.
जनतेला कळलं पाहिजे, कारण जनता मागे, आपल्या मागे जनता आहे. तर सर आपण सगळ्यांना इथे बसवलं. आपले दोन पर्याय आपण या अधिकाऱ्यांसमोर ठेवले होते. एक तर आम्ही निवेदन द्यायला आलो शांततेच्या मार्गाने, तर CP साहेब इथे आले तर इथे निवेदन देऊ, मग ते म्हटले की नाही. दुसरा मार्ग आहे की आम्ही 10 लोकांमध्ये, असे दोन मार्ग आपण ठेवले.
बरोबर.
दोघांपैकी एक ते स्वीकारतायत की ते म्हटले की मध्ये जाऊ 10 लोक.
मग ठीक आहे, माझ्या जाऊ.
मग म्हटलं मग आता आपलं निवेदन येईपर्यंत आपण दोन शब्द बोलूया तोपर्यंत.
बोला, व्यक्त व्हा ना.